यवतमाळच्या जिल्हा कारागृहात 8 कैद्यांनी तुरुंग अधिकाऱ्यावर हल्ला केला. कारागृहातील प्रतिबंधित क्षेत्रात जाण्यापासून कैद्यांना एका शिपायानं रोखलं, यामुळे त्यांनी शिपायावर हल्ला केला. दरम्यान तुरुंग अधिकारी देखील तिथे पोहोचले असता या कैद्यांनी शिपाई आणि कैद्याला काही वेळ मारहाण केली. यवतमाळमधील जिल्हा कारागृहात प्रतिबंधित क्षेत्रात जाण्यापासून कर्तव्यावर असलेल्या शिपायानं न्यायाधीन बंद्यांना रोखलं. याचा राग आल्यामुळे या कैद्यांनी थेट या शिपायावर हल्ला चढवला. दरम्यान हा प्रकार लक्षात येताच तुरुंग अधिकारीही तिथं पोहोचले. मात्र न्यायाधीन बंद्यांचे इतर 7 साथीदार धावून आले आणि काही वेळ त्यांनी अधिकारी आणि शिपायाला मारहाण केली. ही घटना मंगळवारची आहे. दरम्यान तुरुंग अधिकारी धनाजी हुलगुंडे यांनी दिलेल्या तक्रारीवरून न्यायाधीन कैदी ओंकार कुंडले, जुनेद फारुख शेख, सतपाल रुपनवार, नयनेश निकम, आकाश भालेराव, सोहेल मेहबूब बादशाह शेख, मनोज शिरशीकर, नामदेव नाईक या 8 बंद्यांविरोधात अवधूतवाडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आलेली आहे.